शिंदेवाडी आरग येथे विहिरीत चार चाकी वाहन कोसळून एकवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. मिरज तालुक्यातील शिंदेवाडी येथे सोमवार दिनांक तीन रोजी सायंकाळी पाच वाजता ओमनी कार विहिरीत कोसळून एका एकवीस वर्षीय तरुणाचा करुण अंत झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. स्वप्नील निवास कामिरे वय वर्ष एकवीस राहणार शिंदेवाडी असे मृत तरुणाचे नाव आहे. स्वप्नील कामिरे हा शिंदेवाडी लिंगनूर रस्त्यावर ओमनी गाडी शिकत असताना त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटले. नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्यालगत असणाऱ्या पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत थेट कोसळली. स्वप्नील कामिरे हा गाडी शिकत असताना नियंत्रण सुटल्याने गाडी विहिरीत कोसळली आहे. ओमनी विहिरीत पडल्याने स्वप्नील कामिरे याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही गंभीर घटना ग्रामस्थांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीनं मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली. मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. रात्री उशिरापर्यंत विहिरीतील पाणी काढून गाडी आणि मृतदेह बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. मृत स्वप्नीलचे आईवडील मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. कुटुंबाचा आधार गमावल्याने परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. या अपघातामुळे शिंदेवाडी आरग परिसरात शोककळा पसरलेली आहे. मिरज ग्रामीण पोलीस पुढील तपास करत आहेत. कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सदाशिव पेडेकर, आकाश कोलप, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे यांनी युद्धपातळीवर शोधकार्य सुरू केले आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.